इचलकरंजीत चारचाकी वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. जुना सांगली नाका परिसरातील गांधी हॉस्पिटल नजीक चारचाकी वाहनाने दुचाकीला समोरून धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाला. गौस इमाम मुजावर वय 65 राहणार पाटीलमळा असं वृद्धाचं नाव आहे. हा अपघात बुधवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडला.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सांगली रोड परिसरातील पाटीलमळा येथे राहणारे गौस मुजावर हे आपल्या मोपेड दुचाकीवरून क्रमांक MH 09 EB 1241 वरून महासत्ता चौकातून घराकडे निघाले होते. गांधी हॉस्पिटल परिसरात त्यांच्या दुचाकीला जय सांगली नाकाकडून येत असलेल्या भरधाव मारुती स्विफ्टने समोरून जोराची धडक दिली. त्यामध्ये गौस मुजावर हे दुचाकीसह रस्त्यावर आदळले. त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर अपघातानंतर स्विफ्ट चालकाने घटनास्थळावरून पलायन केलं. स्विफ्ट कारच्या क्रमांकावरून त्याचा शोध घेतला जात आहे. अपघाताचे वृत्त कळताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे सांगली मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. या अपघाताची नोंद करण्याचं काम गावभाग पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.